श्री swamisamarth मित्रांनो, आजपासून पुढील 72 वर्षापर्यंत सूर्यदेव चमकवेल या चार राशींचे नशीब. मित्रांनो, आपल्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तयार व्हा, कारण आज रात्रीपासून तब्बल 72 वर्षापर्यंत या राशींवर धनवर्षाव करणार आहेत स्वतः भगवान सूर्यदेव. होय मित्रांनो, भगवान सूर्यदेव या चार राशींवर अत्यंत प्रिय झाले आहेत. त्यामुळे या राशींवर सुख समृद्धीचा वर्षाव होणार आहे. भगवान सूर्यदेव त्यांच्या आशीर्वादाने या चार राशींमधील लोकांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहे. त्यामुळे त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. तर मित्रांनो, या भाग्यवान आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर भगवान सूर्यदेव आज रात्रीपासून तब्बल 4 वर्षांपर्यंत धनाचा वर्षाव करणार आहे आणि आता या राशींची भरभराट होणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या चार भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काहीही मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या राशींकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी भगवान सूर्यदेवाचे खरे भक्त या व्हिडिओला एक लाईक नक्की करतील आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेव लिहितील. त्यामुळे भगवान सूर्यदेव यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. चला तर त्या भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांच्यावर भगवान सूर्यदेव आता 72 वर्षापर्यंत धनवर्षाव करणार आहेत आणि या राशी धनाने परिपूर्ण होणार आहे. जसे तुम्हाला माहीत आहे, भगवान सूर्यदेवाची कृपा 12 राशींमधून या चार राशींवर होणार आहे. मित्रांनो, या चार राशींवर भगवान सूर्यदेव अत्यंत प्रसन्न झाले आहे. आता या राशींमधील लोकांच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव आता या चार राशींवर आपली विशेष कृपा करणार आहे. या राशींमध्ये अपार आनंद आणि समृद्धी येणार आहे. या राशींमधील लोकांचे सर्व दुःख, वेदना, अडचणी दूर होणार आहेत. या राशींना भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादामुळे जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठमोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे. त्यामुळे त्यांचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. होय मित्रांनो, या प्रभावामुळे या चार राशींचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. मित्रांनो, त्या चार भाग्यवान राशींपैकी पहिली रास आहे कन्या राशी.
कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुम्हाला धनलाभच होणार नाही तर तुमच्या व्यवसायातही मोठी वाढ होणार आहे. तसेच जी लोक नोकरी करतात त्यांची पगार वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. शिवाय जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न पूर्ण होण्याचे योग बनतात. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा कन्या राशीच्या लोकांवर आहे, ज्यामुळे व्यापारात मोठा नफा होणार आहे आणि अनेक धनलाभ मिळणार आहे. तसेच संतती प्राप्तीची इच्छा बाळगतात यांना संतती प्राप्तीचा आनंद मिळेल आणि त्यांच्या घरात सुखद वातावरण असेल. प्रेम संबंध मजबूत होतील. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला जीवनात अनेक प्रकारचे लाभ आणि यश मिळणार आहे. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. पुढची भाग्यवान राशी म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळणार आहेत आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहे त्यांची ही योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळेल. भगवान सूर्यदेव ज्यांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमची अडकलेली कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. मित्रांशी स्नेह वाढेल आणि तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल. तुम्हाला कुटुंब आणि जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या मधुर वाणीमुळे तुमचे सर्व कामे पूर्ण होतील. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे, ज्यामुळे तुमच्या धनसंबंधित सर्व समस्या दूर होईल. तुमची जी काही कामे अनेक वर्षांपासून पडली होती ते आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांना भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुम्ही दिवसेंदिवस प्रगती कराल आणि आपल्या यशाच्या शिखरावर पोहोचाल. तुमचे यश जग पाहिल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. भगवान यांच्या आशीर्वादाने आता तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे.
पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमच्यासाठी हा काळ खूपच चांगला येणार आहे. तुम्हाला केवळ मान सन्मानच मिळणार नाही, तर समाजाकडून तुमच्या खूप प्रशंसा देखील होतील. तुमच्या जीवनात अशा नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होईल व भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर होणार आहे. जेव्हा तुम्हाला खूप धनलाभ होईल, एकीकडे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल तर दुसरीकडे व्यापारात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांना आता चारही बाजूंनी फक्त लाभ मिळणार आहे. सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नतीसह वेतनवाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. सिंह राशी लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला आता धनप्राप्तीचे अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. यासह तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक संतती प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना संतती प्राप्तीचा आनंद मिळेल. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने या राशीच्या लोकांना अपार आनंद मिळणार आहे. त्यामुळे त्यांचे जीवन पूर्णतः बदलून जाईल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. भगवान सूर्यदेव यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे. यातील पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच चांगला ठरणार आहे. केवळ तुमचा विश्वास तुमच्या कामावर वाढणार नाही, तर तुमच्या व्यापारात मोठी वाढ होईल. तुमच्या जीवनसाथीच्या माध्यमातून मोठे धनलाभाचे योग बनत आहे. ज्या नोकरीसाठी तुम्ही खूप तयारी केली होती या नोकरीत यश मिळणार आहे. तुमची नोकरी लागेल आणि तुमच्या जीवनात धन येण्यासाठी अनेक मार्गे खुले होतील. मीन राशीच्या लोकांना कचेरीतील जे तुमचे प्रकरण होते त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. धर्मकर्मामध्ये तुमची रुची वाढेल आणि व्यापारात अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तुम्ही तुमच्या जीवनात मोठी उन्नती कराल आणि पुढे जाल. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने राहू केतू तुमची साथ देण्यास सुरुवात करतील आणि तुम्ही जे कार्य सुरू कराल त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. यातील पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदाचे भांडार येणार आहे. सूर्यदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुमच्या जीवनात आता तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही जी मेहनत केली आहे त्या मेहनतीचे आता तुम्हाला फळ मिळणार आहे. तुमची सर्व अडकलेली कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि व्यापारात तुम्हाला लाभ होईल. तुमचा व्यापार दुपटीने वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक बाजूने लाभच लाभ होईल.
मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात आता सर्वत्र आनंदच आनंद येणार आहे. भगवान सूर्यदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नती आणि वेतनवाढीची संधी मिळेल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्या मनासारखी नोकरी मिळेल. तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमचे काही पैसे अडकले असतील तर ते पैसे लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तुमच्या व्यापारातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंदीच आनंद येईल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या जीवनात एक नवीन आनंदाचा अनुभव घ्याल. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. वेळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे. या वेळेचा पूर्ण लाभ घ्या आणि वेळेला वाया जाऊन देऊ नका. यातील पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव महाराज यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुमच्या येणाऱ्या काळात नोकरीत पदोन्नती मिळेल, व्यापारात अनेक लाभ होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमची सर्व संपूर्ण कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती व आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला कोणती तरी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमची सर्व कामे यशस्वी होतील. व्यापारात अचानक लाभ होईल आणि आकस्मिक धन लाभ होईल. तुम्हाला या राशीच्या लोकांना भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने आता त्यांच्या जीवनात अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदच आनंद पसरेल. जी लोक नवीन वाहन खरेदी करण्याची योजना करत आहेत त्यांची योजना यशस्वी होईल. तुम्हाला या राशीच्या लोकांना संतती प्राप्तीचा आनंदही मिळेल, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने आता वेळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे. त्यामुळे वेळेचा संपूर्ण लाभ घ्या आणि वेळ वाया जाऊन देऊ नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही या राशींचे भविष्य पुढील 72 वर्षांपर्यंत अनुकूल राहणार आहे. यांना कधीही कोणत्याही मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.